देवेंद्र फडणवीस भाऊ, हा व्हिडिओ देवेंद्र फडणवीस भाऊले गेला पाहिजे. माई म्हणणं एकच आहे, तुम्ही आरक्षण आरक्षण खेळून राहिले, शेतकऱ्याचं काय? आ अरे शेतकऱ्याच्या कोणीच पाहून राहिलं नाही. अरे मरणारा मरून राहिला, जगणारा जगून राहिला, श्रीमंत होणारा श्रीमंत होऊन राहिला आणि महा महाराष्ट्रातला शेतकरी झाडाच्या फांदीला अटकून राहिला. हा लाडक्या बहिणीला पंधराशे देऊन राहिला का उपकार देऊन राहिला काय? हा जी एस टी म्हणा, सगळं महागलं, वस्तू महागल्या, वस्तू काय अनाज महागलं, तेल महागलं, मीठ महागलं, सगळ्या गोष्टी महागल्या. काही समजून राहिला आणाव काय नाही काय. पाचशे रुपये बाजारला होत नाही, दोन हजाराचा बाजार होते, थोडी पुरत नाही महिनाभर. मग विचार कर, सगळ्या गोष्टी महागल्या आणि सगळं आमच्या शेतकऱ्याच्या बोकांडीवर आलं. आ सगळं शेतकऱ्याच्या बोकांडीवर आलं. देवेंद्र फडणवीस भाऊ, तुम्ही तुमच्या बायकोची व्हिडिओ पाहता, मै बायको कशी नाचते, कुठून नाचते, कशी नाचते, पण शेतकऱ्याचा व्हिडिओ कधी पाहिला नसन तुम्ही. माय म्हणणं एकच आहे, शेतकऱ्याबद्दल एवढा राग का, घृणा का, शेतकऱ्याच्या बद्दल असं का? तुम्ही इलेक्शनच्या टायमाच्या वादे केलेले, इरादे केले, का कधी करता ते पूर्ण? हा आमच्या शेतकऱ्याला उल्लू बनवता, शेतकऱ्याला बनवलं उल्लू, पिऊन टिल्लू. इलेक्शनच्या टायमाचं आणलं मटण आणि शेतकऱ्यांना दाबलं तुझे बटन, असं झालं ते. कारण आमचा शेतकरी इथंच मेला हे समजत नाही शेतकऱ्याले का दारू आणि मटण हा आपल्याला काय एक एक काय आहे, एक कुत्र्यासारखं दिलेलं हे आहे. जसं कुत्र्याला टाकते ना बोटी, दारू बोटी लू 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 करून शेपटी आलं होते तो, तसं आमच्या शेतकऱ्याला करून टाकलं. आ इलेक्शन आलं का तुमचे वादे चालू, सगळं चालू. अरे आमचा मूर्ख शेतकरी आहे महाराष्ट्रातला, जातीपातीने वाटला गेला, धर्मा धर्माने वाटला गेला, अमका धर्माचा हात तमका तमका दे त्याले मत. जोपर्यंत तुम्ही अपक्ष निवडून आणणार नाही, जोपर्यंत अपक्ष निवडून आणणार नाही तोपर्यंत मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीसनं केलेले काय धंदे हे समोर येणार नाही, हे लक्षात ठेवजा. शेतकऱ्याचं राज्य कधी येणार नाही, बळीराजाचं राज्य कधी येणार नाही जोपर्यंत हे बीजेपी आपल्या महाराष्ट्रात तोपर्यंत. कारण तुम्हीच विचार करा, आम्ही का बोलून राहिलो. अरे हे सरकार असं आहे, मेल्यावर तोंडात पाणी टाकणार सरकार आहे, जिवंतपणे पाणी टाकत नाही. महाराष्ट्रात दररोज आत्महत्या होऊन राहिल्या, दररोज आत्महत्या होऊन राहिल्या. विचार करा तुम्ही, दररोज आत्महत्या होऊन राहिला. कोणचं सरकार नाही, कोणचं न्यायव्यवस्था नाही, कोणचे कार्यकर्ते नाही, कोणचे अधिकारी नाही, कोणचे धावून येत नाही.
हा, म्या सोडले स्वतःच्या हातानं, म्या सोडले दोरीवरचे शेतकरी स्वतःच्या हातानं चार पाच. विचार करा तुम्ही. आ अरे ज्या घरातला शेतकरी मरतो ना फाशी घेऊन, त्या घरातलं घरच मुरं मरून जाते. आ तो कर्जाच्या माप कर्जानं हे आहे, घायल आहे, कर्जाचं व्याज भरून आला तो, तुमच्या सरकारचे नाही. गावातल्या लोकांजवळून कर्ज घेतलं त्यानं, त्याचे व्याज भरून राहिला, त्याचा अजून मुद्दल भरायचंच आहे, व्याज चालूच आहे. आणि व्याज आले मस्त करोडपती मरून राहिले, घरं बांधून राहिले, गाड्या घेऊन राहिले, आणि शेतकरी तिच्या तिथंच मरून राहिला. कधी काय कारण काही सांगता येत नाही. तर शेतकऱ्याला झोप लागत नाही. आणि तुम्ही काय सांगता? देवेंद्र फडणवीस साहेब, आपल्या महाराष्ट्रात काय चालू आहे हे माहिती आहे तुम्हाला? सगळं आरक्षणाच्या मागं लागले, सगळं सोशल मीडिया आरक्षणाच्या मागं लागली, पण शेतकऱ्याचं काय? शेतकऱ्याला ओरडू, शेतकऱ्याने ओरडू ओरडू सांगून राहिलो मी. अरे शेतकरी हा जाती जातीत फैलला आहे. शेतकरी एका धर्माचा नाही, एका जातीचा नाही आहे. आ शेतकरी अशी एक जात आहे का त्या जातीला कोणी ओळखत नाही, सगळं पक्ष सगळ्या जातीला ओळखते. तुम्ही मिटिंगा आरक्षणासाठी घेता, पण शेतकऱ्यासाठी मिटिंग घेत नाही. महसूल मंत्री असो, कृषी मंत्री असो, का मुख्यमंत्री असो, का आमदार असो, का खासदार असो, ते अभय बोंबलून राहिलं आहे, अभय बोंबलून राहिलं. मग मी काय सांगून राहिलो का तुम्हाला आरक्षणासाठी जातीसाठी मिटिंगा घेता येते, पण शेतकऱ्याच्या बद्दल आवाज उठवण्यासाठी मिटिंग घेता येत नाही. हा देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही कधी शेतकऱ्याचा व्हिडिओ नसून बघितला? चादरीत झोपत असाल, मस्त पाहत असाल टीव्हीवर, न्यूजवर. हा बायकोचा व्हिडिओ आला तर थांबत असाल, शेतकऱ्याचा व्हिडिओ आला वर फेकत असाल. अरे काय चालू काय आहे महाराष्ट्रात आपल्या, हे काही समजून राहिलं नाही देवेंद्र फडणवीस साहेब. तुम्ही मुख्यमंत्री आहे, आम्ही तुम्हाला निवडून दिलं, आम्ही तुम्हाला खुर्ची दिली, याच्यासाठी दिली का का शेतकऱ्याचं हित व्हावं म्हणून दिली ना? का शेतकऱ्याचं हित नाही करून राहिले म्हणून तुम्ही शेतकऱ्याला मारून राहिले? हा काय म्हणा आम्ही ते सांगा. अरे एका शेतकरी बोलत नाही, हजार शेतकरी बोलत बोलते, पण त्याचा आवाज आवाज दाबल्या जाते. अरे मी कोण्या पक्षाचा नाही आहे, कोण्या कोणत्या याचा नाही आहे, मी संघटनेचा माणूस नाही आहे, मी एक खरा शेतकरी आहे. मी स्वतः भोगतो मी हे दिवस. हे बघा तुम्ही, हे पयाटी पा, हे पयाटी विचार करा, एकच बोंडाला दिले, एकच बोंडाला. हे पयाटी पा, एकच बोंडाला दिले, ते लाईनच आहे, तिला फुलंही नाही आहे. आहे सप्टेंबर, काय आहे सप्टेंबर आला, पुढच्या महिन्यात त्याला कापूस असला पाहिजे होता, कापूस नाही. हा कधी येईन माहिती आहे? डिसेंबर जानेवारी महिन्यात त्याचा येले येले बोंड येणार. हा तेव्हा येईन बोंडअळी, बोंडअळी आली तर गेली हे पयाटी, गेली हे पयाटी, हे एवढी पयाटी आहे फक्त. विचार करा, हे पयाटी, हे पा, याला काहीच नाही आहे. याला मी आहे तीस हजाराचे फवारे मारले, काहीच नाही आहे. आजूबाजून दिसते तुम्हाला, काहीच नाही आहे. बघा काहीच नाही, हे आजूबाजून दिसायला हे तर काहीच नाही आहे. मग विचार करा तुम्ही, काहीच नाही. विचार करा तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब, कसा जगत असेल शेतकरी. याले बोंड नाही आहे, फुलं नाही आहे, पातं नाही आहे. आ आम्हाला कर्जमुक्त महाराष्ट्र पाहिजे, कर्जबाजारी नाही पाहिजे. आम्हाला कर्जमाफी नाही पाहिजे, मालाला भाव पाहिजे. समजलं काय? आम्हाला गुलाम म्हणून ठेवलं. अरे मजूर जो असतो ना तो स्वतःचा माला स्वतःचा मजुरी ठरू शकतो, पण आम्ही शेतकरी असे आहेत, स्वतःचा माल पिकून आमच्या मालाला भाव देता येत नाही आम्हाला. एखादा कंपनी स्वतःची प्रॉडक्ट तयार करते तर तो स्वतःचा मालाचा तो प्रॉडक्टचा भाव ठरवू शकतो का नाही का मला ह्या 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 याच्यामध्ये एम आर पीमध्ये द्यायचा आहे, नाही तर मी कमी देऊ शकत नाही. पण आम्ही असं शेतकरी आहे का आमचं आम्ही सोन्यासारखं पिकवतो आणि कवळीच्या मोला भावात विकतो. विचार करा तुम्हीच, लाजा वाटू द्या सरकारला, लाजा वाटू द्या. सरकार काहीच नाही, सगळं मस्त चादर चादर घेऊन झोपलेलं आहे. शेत सरकारला एखादा शेतकऱ्याला प्रश्न विचारला का सरकारले म्हणते no comment, no comment, Hindu खतरे में है, हिंदू खतरे में है. बस सरकार हेच आहे, हिंदू खतरे में है, बटोगे तो कटोगे. अरे काय चालू आहे? शेतकऱ्याबद्दल तर काही बोलत जा, आवाज उठत जा. शेतकऱ्याबद्दल कोणीच मागणी करून राहिला नाही, कोणीच नाही. असं समजून राहिलं का हे सरकार शेतकऱ्याचं आहेच नाही. हा कुठपर्यंत भोगा शेतकऱ्यांना, कुठपर्यंत भोगाव? हा कुठपर्यंत भोगा शेतकऱ्यांना? माझं असं म्हणणं आहे, तुम्ही शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही, त्याचं कर्जमाफी तर जाऊ द्या चुलीत होच. कर्जमाफी पाहिजे असते, मी कर्जमाफीबद्दल बोलतच नाही कधी, आणि कर्जमाफी पाहिजेही नाही. पुढच्या वर्षी अजून शेतकरी आमचे टपले आहे कर्ज घ्यायले. अरे दोन एकरवाला चार एकरवाला कधी म्हणत नाही कर्जमाफी करा म्हणून. आणि आम्ही गरीब शेतकरी असे आहे, आमच्यापाशी दोन एकर चार एकर वावरही नाही आहे. दोन एकर वावर आहे, तेही दोन एकर वावर आहे ना, तेही आम्हाला सरकार म्हटलं कर्ज देत नाही. आम्ही दरवर्षी सोसायट्या भरतो, काहून आम्हाला हे माहिती आहे का पुढच्या वर्षी आम्हाला पैसे लागते म्हणून. हा आम्हाला सरकार म्हटलं बँकेत उभा करत नाही कर्जाच्या वेळेस, हाकलून देते. आणि वीस वीस तीस तीस टिपण्यावाले जमीनवाले लोकांना फोन लावते का कर्ज पाहिजे का म्हणून. तिथं जाते लोक, मग छाती काढून कर्ज काढून येते. तेच लोक कर्ज पा वाट पाहते कधी कर्जमाफी होते, तेव्हा ते असं होते ते. समजलं तुम्हाला? ते लोक वाट पाहते का कर्जमाफी कधी होते, तोपर्यंत कर्ज काही भरत नाही. आणि बोकांड्यावर बसते कोण? गरीबाच्या शेतकऱ्याच्या. ते श्रीमंत शेतकऱ्याच्या बोकांड्यावर कधी बसत नाही. आणि तेच लोक कर्जमाफीसाठी मोर्चे काढते, आम्ही काढत नाही. गरीब शेतकरी कधी दिसला नसेल तुम्हाला मोर्चे काढताना, आणि कधी म्हटलं नसेल त्याच्या तोंडातून ऐकलं नसेल का कर्जमाफी करा म्हणून. अरे मालाले भाव द्या, मालाले भाव पाहिजे त्याच्या, तिच्या मालाले भाव असला ना तर तो कधी कर्ज मागणार नाही तुम्हाला, कधीच नाही. समजलं काय? कधीच तो तुम्हाला कर्ज मागणार नाही देवेंद्र फडणवीस साहेब, हे लक्षात ठेव जा. तुम्हाला कर्जमुक्त महाराष्ट्र करायचं असेल तर तुम्हाला मालाला भाव द्यावा लागन, नाहीतर शेतकरी हा झाडाच्या फांदीवर टांगलेला दिसन एक तू एक दिवस तुम्हाला, हे लक्षात ठेव जा.
शेतकरी ह्या झाडाच्या फांदीवर टक टंगलेला दिसन आणि असे किती सोळान तुम्ही विचार करा, दंपच होऊन जा शेतकऱ्याला सोडू सोडू झाडाच्या फांदीवरून. कारण आमचा शेतकरी विमानात जाऊन मरू मरू शकत, उडीने मारू शकत, रेल्वेच्या याच्यात जाऊ नाही शकत. कारण शेतकऱ्याच्या एकापाशी पर्याय असते, कारण तो शेतातच मरू शकते. समजलं काय? कारण सरकारनं असं जाहीर केलं आहे, जो विमानातून मरण त्याला करोडानं पैसे, तो रेल्वेतून मरण तो लाखानं पैसे. आणि शेतकरी झाडाच्या फांदीला मरू शकते, रेल्वेतही मरू शकत नाही आणि विमानातही मरू शकत नाही, याची अवकात नाही राहत. समजलं काय? त्याची अवकात नाही आहे मराची, रे- विमानातून उडी मारून किंवा रेल्वेतून उडी मारून. आमचा शेतकरी अशा झाडाच्याच फांदीवर मरू शकते. समजलं काय? एक दोरी आणि त्याचा गया. कुठपर्यंत सोडा अशा तुम्ही फाश्या, कुठपर्यंत सोडान देवेंद्र फडणवीस साहेब, ते सांगा मला. शेतकऱ्याबद्दल काहीतरी बोला, शेतकऱ्याचं हित करा. तुम्हाला शेतकऱ्यांना मत दिलं, लाडक्या बहिणीला पंधराशे देऊ देऊ तुम्ही म्हणू नका, सांगू नका लाडक्या बहिणीला पंधराशे देऊन राहिलो. हा ते जनधन काय म्हणते ते, हे नरेंद्र मोदीची ज- योजना दोन हजार रुपये भेटते तीन महिन्याचे. का दोन हजार काय होऊन राहिलं? आमचा फवारा तर नाही होत दोन हजाराचा, आमचा फवारा होत नाही दोन हजाराचा, आठ ते दहा हजारापर्यंत फवारा होते एक. विचार करा, कारण तुम्ही जी एस टी लावलीच तशी आहे. जे बॉटल पहिले चारशे पाचशे रुपयात भेटत होती ते बॉटल आता सातशे आठशे रुपयाची भेटून राहिली. विचार करा तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हायरल झाला पाहिजे व्हिडिओ.